आज आपण शेवग्याची वाटण वाटून रस्सा भाजी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया.
बघून घेऊया. आपण शेवगा अशा प्रकारे कट करून त्याच्यावरचे असे साल काढून घेतलेले आहेत बघा तुम्ही. त्यानंतर टोमॅटो असे घेतलेले आहेत आपण दोन मीडियम साईजचे, कांदा घेतलेले आहे अशा प्रकारे कापून. कोथिंबीरच्या काड्या मी तुम्हाला पहिले एकदा रेसिपीमध्ये सांगितलं होतं की आपण काड्या वापरल्या की त्याची भाजीची चव टेस्ट जे तुम्ही म्हणताल ती वेगळीच येते. आणि खोबरं एवढं घेतलेलं आहे, सुक्कं खोबरं, आणि चवीपुरतं मीठ, आणि ह्या दोन हिरव्या मिरच्या, जिरं, मोहरी, हळद, घरचा मसाला आहे हा, हे लाल तिखट, गरम मसाला आणि जिरे पावडर. आपण ह्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊया, थोडंसंच टाकायचं तेल, आणि आपण हे सगळे मसाले त्यामध्ये फ्राय करून घेऊया. हे जे कांदा वगैरे आपण कापून घेतला होता, आणि त्यामध्येच आपण खोबरंही टाकून घेऊया. खोबऱ्याचे असे छोटे काप करून तुम्ही ह्यामध्ये भाजून घेऊ शकता. दोन मिनिटं त्याला कलर थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत हे मसाले आपण एकत्र एकजीव करून घ्यायचे. तळून आता आपण ह्यामध्ये हे जे कोथिंबीरच्या काड्या घेतल्या होत्या ते पण, आणि हे टोमॅटो, दोन हिरवी मिरची, हे सगळं आता आपण एकजीव परत करून थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आता टोमॅटो टाकल्यावर जास्त फ्राय नाही करायचे, कारण की ते लगेच मऊ होतात. आणि आता आपलं आता मिश्रण भाजून झालेलं आहे तेलामध्ये. आता आपण ते थंड करून घेऊन दोन मिनिटांमध्ये आणि मग ते मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आपण पाऊण चमचा हळद टाकून घेणार आहोत, पाऊण चमचा जिरेपूड, गरम मसाला पाऊण चमचा आणि लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, आणि चवीपुरतं मीठ. आता आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊया. प्रकारे आता आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे व्यवस्थित. मध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेऊया. आपण एक चमचा मोहरी टाकून घेऊया, त्यानंतर एक चमचा जिरे टाकून घेऊया आपण. मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडले की आपण जे वाटण वाटलेलं आहे ते मसाले आपण यामध्ये ऍड करूया. आता हे मसाले आपण व्यवस्थित दोन मिनिटं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता तुम्ही यामध्ये लाल तिखट टाकलेलं होतं, फक्त मसाला वापरायचा टाकायचा होता, तर तुम्ही आता माझ्याकडे घरचा मसाला आहे म्हणून मी तो टाकते. तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला सुद्धा टाकू शकता. आणि आता काही लोक शेवग्याची रस्सा भाजी वेगळी करतात, डाळ टाकून करतात किंवा सुकी भाजी सुद्धा आपण दाखवलेली आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, रस्सा भाजी पण केलेली आहे आपण, आणि डाळ टाकून पण शेवग्याची आमटी म्हणून आपण ती रेसिपी दाखवली आहे. आज आपण वाटण वाटून शेवग्याची रस्सा भाजी कशी करायची हे दाखवणार आहोत.
जरा वेगळी पद्धत की जेणेकरून नेहमी नेहमी एकच पद्धत खाऊन मुलं कंटाळतात, तर अशी वेगवेगळ्या प्रकारे जर तुम्ही करून भाजी खाल्ली तर मुलंही आवडीने खातील आणि शेवगा हा खूप शरीरासाठी पौष्टिक असतो, तर तेही मुलांच्या पोटात जाईल. जो आपण शेवगा घेतला होता तो आधी आपण वाफवून घेतलेला नाहीये, कारण की हा आपला गावरान शेवगा आहे आणि पड्डीशी शिजतो, तर तो आपण ह्या मसाल्यांमध्येच वाफवून घ्यायचा. मग त्यामुळे त्याचा जो पूर्ण अर्क आहे शेवग्याचा तो ह्यामध्ये उतरतो आणि त्याची टेस्टच वेगळी येते. तर आधी जर वाफवून घेतला तर त्याची चव वेगळी लागते. मग हे बघा, आता तुम्ही बघू शकता आपण किती व्यवस्थित मसाल्यात परतला आहे. आता तुम्ही ह्यामध्ये तुम्हाला हवं तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी ॲड करू शकता, पण पाणी ॲड करताना एक लक्षात घ्यायचं की गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आता मी हे मिक्सरचं भांडं धुवून जे पाणी घेते त्याचाच वापर करणार आहे. मी आता एवढं पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्याला उकळी येऊ द्यायची आणि दहा मिनिटं हा शेवगा व्यवस्थित शिजवून द्यायचा आहे ह्या पाण्यामध्येच. हे पहा, तुम्ही बघू शकता आपली शेवग्याची रस्सा भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. आता आपण वरतून कोथिंबीर टाकून ही खाण्यासाठी घेऊ शकतो. आता आपली आता वाटण वाटून केलेली शेवग्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता तुम्ही त्यामध्ये भात, त्या, ती भाजी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, तुम्हाला हवी त्याच्या किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता आम्ही ती भाताबरोबर, चपाती आणि तांदळाचे पापड असं करून आम्ही ती भाजी खाणार आहोत.